नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री व नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्यभरात शिवसेनेच्या माध्यमातून विविध सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. अशातच कल्याण पश्चिमेत प्रतीक प्रकाश पेणकर यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन थाटामाटात करण्यात आले.
बैल बाजार येथील मोरया ग्रँड हॉल मध्ये पार पडलेल्या या हळदी कुंकू सोहळ्यास परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दरम्यान फक्त हिंदू नव्हे तर मुस्लिम समाजाच्या महिलांनी देखील उत्साहाच्या वातावरणात हळदी कुंकू सोहळ्यात भाग घेतला. प्रतीक पेणकर यांच्यासह प्रणव पेणकर, श्वेता प्रतीक पेणकर, अंकिता प्रणव पेणकर आदींनी कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले. आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही याच दिवशी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करतो. आज आम्हाला सोळा वर्ष झाली आणि आताचे सतरावे वर्ष आहे आमचे. आम्ही पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करतो. आपले लाडके प्रकाश नाना पेणकर यांच्या आठवणीत आम्ही परंपरा सुरू ठेवली आणि पुढेही सुरू ठेवू. आपल्या लाडक्या बहिणी व सर्व महिला या दरवर्षी या ठिकाणी येतात आणि उत्कृष्टपणे हळदी कुंकू कार्यक्रम पार पाडतात. अशाच आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे अशी तुमच्या सर्वांकडे विनंती. आज एवढे वर्ष झाले मुस्लिम महिला, आपले हिंदू महिला, सर्व महिला या कार्यक्रमात सहभाग घेतात आणि हा सहभाग आम्ही थाटामाटात साजरा करतो. तसेच आपली उपस्थिती दाखवतात. हिंदू महिला असू दे किंवा मुस्लिम महिला असू दे, सगळेजण कार्यक्रमात आनंदाने सहभाग घेतात. असे सहकार्य आम्हाला दरवर्षी मिळत राहू द्या अशी विनंती. जसे तुम्ही नानांना आतापर्यंत सहकार्य केले तसे आमच्याकडून पण आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला कुठलीही गोष्ट आमच्याकडून कमी पडणार नाही. असाच तुमचा आशीर्वाद व पाठिंबा आमच्या पाठीशी राहू दे.
काय सांगाल, आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजन झाला?
आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी सा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज हळदी कुंकू आयोजले आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही हळदी कुंकू इथे आयोजित करतो. आज आम्हाला सोळा वर्ष झाले, आजचा हा सतरावा वर्ष आहे आमचा. आम्ही पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू आयोजतो. आपले लाडके प्रकाश नाना पेणकर यांच्या आठवणीत आम्ही ही परंपरा सुरू ठेवलेली आहे आणि पुढेही सुरू ठेवू. आपले लाडके बहिणी महिला दरवर्षी इकडे येतात. आम्ही उत्कृष्टपणे हा हळदी कुंकूचा कार्यक्रम दरवर्षी आयोजतो. असाच आपला आशीर्वाद सर्वांचा आमच्या पाठीशी राहू दे हीच तुमच्याकडे सगळ्यांकडे विनंती आहे. हो, तर ती आज एवढे वर्ष झाले मुस्लिम महिला, आपल्या हिंदू महिला, सर्वही महिला ह्या कार्यक्रमात सहभाग घेतात आणि हा सहभाग आम्ही थाटामाटाने साजरा करतो दरवर्षी. मोठ्या प्रमाणात इथे महिला आपले उपस्थिती देतात दरवर्षी. ते हिंदू महिला असू दे किंवा अ, मुस्लिम महिला असू दे, सर्वांचे सहकार्य आम्हाला दरवर्षी मिळते.
सगळ्यांचं सहकार्य आहे. आज आमचे लाडके नाना होते सगळ्यांचे ते
तर आमची हीच विनंती आहे की तुमचे असंच आम सहकार्य आमच्या पाठीशी नेहमी असू द्या.
नेहमी असं.
अ, जसं नानांना तुम्ही सहकार्य केले एवढे वर्ष, तसंच आम्ही अ, आम्ही प्रयत्न करू की त्यांचं आम्ही कधी तुम्हाला कमी पडून देऊ नये. आम्ही नेहमी आमचे प्रयत्न असतील. तर तुमचा आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा आमच्या पाठीशी राहू दे, हीच तुमच्याकडे प्रार्थना.
आमचे आज वार्ड क्रमांक छत्तीसचे भावी उमेदवार प्रतीक पेनकर यांनी आज एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज या कार्यक्रमाला माझ्या लहान मोठ्या छोट्या भगिनी आहेत, सगळ्यांची उपस्थिती आहे आणि आज आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या यांच्या सगळ्यांकडे त्यांना हार्दिक शुभेच्छा. पुढचं आयुष्य त्यांचं सुखाचं समृद्धीचं हीच आमची सगळ्यांची सदिच्छा आहे. आणि ह्या सगळ्या माझ्या लाडक्या म्हणजे लाडक्या भावानं सगळ्यांचा आशीर्वाद आहे का आमच्या लाडक्या भावाने आमच्या बहिणींसाठी आणि अजून प्रतिसाद द्यावा एवढी आमची सदिच्छा आहे. आणि एवढा मोठा आज का कार्यक्रम आहे, सगळ्यांची उपस्थिती बघा किती छान दाखवली. आज आमचे लाडके नाना जर असते अजून सुशोभित वाढले असते, पण आज आमचे नाना आज पडद्याच्या काळात गेलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं दुःख व्यक्त करतोय. आणि आज आमच्या एवढ्या डायमंडमध्ये चमकणारा एक हिरा आमचा निघून गेला, त्याच्यामध्ये सगळ्यांचं आमचं दुःख आहे. आणि आज आमच्या एवढ्या बायकांमध्ये आज ते उठून दिसले असते. आज आमचे नाणी आहेत बसल्यात एका ठिकाणी, पण आता काय करणार, आम्ही सगळ्या लहान मोठ्या भगिनींनी सगळ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे त्यांना. आणि आज आमचे प्रतीक पेनकर आणि प्रणव पेनकर हे दोघं जण आज एवढे सहकार्य म्हणजे आहे, त्यांचं मोलाच सहकार्य आमचं त्यांच्या पाठीमागे. त्यांचं एकशे आठ पाऊल आमचे एक एक पाऊल आमचे एकशे आठ पाऊल त्यांच्या पाठीशी आहे. आज त्यांनी एक पदोपदी चालावा, त्यांच्या पाठीशी आम्ही चालणार आहे. आणि आमचा लहान मोठा म्हणजे मुलासारखे आहेत आम्ही आहे त्यांच्यावर, तरी आमचा त्यांना प्रतिसाद आहे, एवढी माझी सदिच्छा आहे बस.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.